नमस्कार, मी दीप्ती, Dipti recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाश्त्याचे काय काय पदार्थ बनवले, आज संकष्टी असल्यामुळे नाश्त्याचे मी काय काय पदार्थ बनवले ते तुम्हाला दाखवते. चला, चाय ठेवते, चाय बनवलेली आहे आणि आज संकष्टी असल्यामुळे मी साबुदाणा वडे आणि दही ठेवलेलं आहे. हा उपमा आहे आणि हा गोड शिरा बनवलेला आहे. हे मी आज संकष्टी असल्यामुळे साबुदाणा वडे बनवले. खिचडी तर दोनदा बनवून झालेली आहे, त्यामुळे आज मी साबुदाणा वडे बनवले. लोकांना काहीतरी व्हेरायटीज वेगळं असेल तर ते आवडीने येतील आणि म्हणजे त्यांना छान पण वाटेल की नाश्ता हा म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचं असलं की बरं वाटतं सगळ्यांनाच. म्हणून आज गोड शिरा बनवले, आज संकष्टी असल्यामुळे उपमा बनवले आणि साबुदाणा वडे बनवले आणि वडेसोबत मी दही ठेवलेलं आहे. आणि कालचा माझा बिझनेस झालेला आहे एकशे एकशे दहा रुपयाचा झालेला आहे. तर असेच मी नवनवीन व्हिडिओ बनवत राहणार आहे आणि को मला माझ्या कोणत्या व्हिडिओची माझ्या कोणत्या रेसिपीची तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल, तुम्हाला लाईक करा, शेअर करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी दाख टाकत राहणार आहे आणि असंच सहकार्य करत राहावा आणि माझे व्हिडिओ सगळ्यांनी बघत राहा. नमस्कार.